नमस्कार मित्रांनो, आम्ही SHYAMSAKHI. आज आपण वैजेश्वर महादेव मंदिर, वावी, सिन्नर तालुका येथे आलेलो आहोत. अतिशय सुंदर असं हे मंदिर यादवकालीन, जवळजवळ अकराव्या शतकातील हे मंदिर जे आहे ते असणार आहे. अकराव्या शतकातील सुंदर असं हे मंदिर, अकराव्या शतकातील म्हणजे हेमाडपंथी मंदिर. हा जो सभामंडप आहे तो दोन हजार दहा साली, पूर्वीचा सभामंडप होता परंतु तो खराब झाल्यामुळे हा सभामंडप आता सध्या दोन हजार दहा साली त्यांनी बांधला आहे. भक्कम लाकडी असं बांधकाम आहे आणि मंदिर हेमाडपंथी. हेमाडपंथी आहे म्हणजे संपूर्ण जे मंदिराचं बांधकाम होतं ते दगडी, पण आक्रांतांनी केलेली जी काही पडझड आहे त्यामुळे मंदिराला बरेचसं नवं स्वरूप जे आहे ते महाराजांच्या काळामध्ये देण्यात आलं. असं सुंदरसं हे वैजेश्वर महादेव मंदिर. सध्या या मंदिराचे संपूर्ण डागडुजी जी आहे ती करण्यात आली आहे, पण गाभारा जो आहे तो जुना आणि अतिशय सुस्थितीमध्ये अजूनही आहे. तिथे आपल्याला एक शिलालेख जो आहे तो पाहायला मिळतो, ज्याच्यावरती आपल्याला अकराशे एकोणचाळीस असं कोरलेलं दिसतं आहे. शिलालेखही बऱ्यापैकी खराब झालेला आहे, पण आपण काय करूया, तो सुद्धा आता आतमध्ये मंदिरात गेल्यानंतर बघूया.
मित्रांनो, आपल्यापैकी जी लोक काशी विश्वेश्वराला जाऊ शकत नाहीत त्यांनी या ठिकाणीही दर्शन घेतलं तर काशी विश्वेश्वराचं दर्शन झाल्यासारखंच पुण्य इथे प्राप्त होतं. तितकंच महत्त्वाचं मंदिर आहे, तितकंच सुंदर हे शिवलिंग आहे. तर एक वेळेस वावी या गावी येऊन येथील शिवलिंगाचे दर्शन घ्यावे ही मी सगळ्यांना विनंती करतो. पूर्व दिशेला असणाऱ्या शिवलिंगांपैकी असणारी ही एक शिवलिंग काशी विश्वेश्वर, रामेश्वर आणि वावी या तीनच ठिकाणी पूर्वेकडे असणारे शिवलिंग आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नक्कीच या आणि
हेमाडपंथी मंदिरांमध्ये असणारी रचना याही मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. याही मंदिरामध्ये आपल्याला दरवाजावरती दिसणारं कोरीव काम आणि घुमटावरती असणारं कोरीव काम, खांबांवरती असणारं कोरीव काम सारखंच दिसतं आहे. परंतु प्रचंड अशी पडझड झालेली आहे आणि या मंदिराचा रखरखाव जो आहे तो जरी ठेवला जात असेल तरी सध्या या मंदिरामध्ये असणारे जे पाषाण आहेत ते पाषाणांची झीज जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. एकूणच मंदिर गावकऱ्यांनी सुस्थितीत आणि व्यवस्थित ठेवलेलं आहे, बघण्यासारखं आहे.
मंदिर म्हटलं की आपल्यासमोर देव देवता अशा प्रकारचे जे चित्र असतात ते डोळ्यासमोर उभे राहतात. परंतु आज आपण एक अशा मंदिरात उभा आहोत, श्री संत शाहीर परशुराम बाबा. ह्या मंदिरामध्ये ह्या मंदिराची आख्यायिका आहे म्हणजे लावणी. ज्यांनी लावणीला आपण लावणी म्हटलं की आपल्याला फक्त शृंगार बघता येतो किंवा शृंगार आठवतो, परंतु लावणी त्याही पल्याड होती, ती कशी होती हे आता आपल्याला इथले जे ग्रामस्थ आहेत हे सांगतील आपल्याला. भाऊ, आम्हाला थोडंसं तुम्ही या मंदिराविषयी आणि या संतांविषयी थोडं सांगा.
वावीमध्ये वैजेश्वराला ज्यावेळेस परशुराम महाराजांच्या आईने साकडे घातले त्यावेळेस स्वामी तारकानंद स्वामी वैजेश्वराच्या दर्शनाला आले. त्यावेळेस परशुराम महाराजांच्या आईचं नाव गोनाई होतं. तर त्यावेळेस त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला की म्हणजे फार वर्ष गोनाईला संतती न झाल्यामुळं तर तारकानंद स्वामींनी आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्यानंतर त्यांना करील लावणी आईचा पुत्र देईल माते तुझला. त्यावेळेस तारकानंद स्वामींनी वैजेश्वराच्या मंदिरात दिलेला आशीर्वाद. आणि खरोखर नंतर संत शाहीर परशुराम महाराजांचा जन्म झाला सन सतराशे चोपन्न साली. तर शाहीर परशुराम महाराजांचा जन्म झाला आणि नंतर ते त्यांनी शा शाहिरीतून समाजाचं प्रबोधन केलं. शाहिरी ज्यावेळेस शाहिरी करता करता महाराजांचा एक दिवस कार्यक्रम पंढरपुरात घेण्यात आला. पंढरपुरात ज्यावेळेस कार्यक्रम घेण्यात आला त्यावेळेस तिथली जी काही बडवी मंडळी होती की ज्याला ब्राह्म ब्राह्मण नाही म्हणताना पु पुजारी असेल, तर त्यांनी म्हटले की व इथं पांडुरंगाचं भजन कीर्तन वगैरे चालतं, तर तुम्ही हे जे तुमचा कार्यक्रम आहे हा मंदिराच्या पाठीमागे करा. तर त्यानंतर त्यांनी तो कार्यक्रम पाठीमागे केला, पण साक्षात पांडुरंगाने सुद्धा आपलं तोंड फिरवलं आणि महाराजांच्या लावणीला हे दिलं.
अच्छा अच्छा.
असं हे संत शाहीर परशुराम आहे.
आणि फार इतिहास तसा बघितला तर फार खगोल आहे या गोष्टीचा. शाहिरीचा उगम खऱ्या अर्थाने करणारे श्री संत शाहीर परशुराम आहे.
ओके.
आणि शाहिरी वारसा आजही चालतो. आजही तळागाळातले भाविक या ठिकाणी येतात. अशा एकादशीला जी आषाढी एकादशी येते त्याच्यानंतरची पुढची जी एकादशी येते त्यानंतर या ठिकाणी मोठा कार्यक्रम असतो परशुराम बाबांचा याचा लावणीचा. महाराष्ट्रभरातून जे शाहिरी लावणी म्हणणारे जे लोक आहे ते त्या अतिशय गुण्या गोविंदाने रात्रभर कार्यक्रम या ठिकाणी चालतो.
अच्छा, ठीक आहे, ठीक.
धन्यवाद.
धन्यवाद.